या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शहराला दोन्ही भागांना जोडणारा रेल्वेचा जुना उड्डाणपूल जीर्ण झाल्यानं वर्षभरापूर्वी तोडण्यात आला. तसेच नवीन उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी लागणारा निधीही मंजूर झाला. मंजुरीनंतर लवकरच उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू होऊन शहरातील वाहतुकीची कोंडी सुटेल ही आशा होती. मात्र प्रशासकीय यंत्रणेसह लोकप्रतिनिधींचंही याकडे दुर्लक्ष होत असल्यानं शहरात अद्यापही वाहतुकीची कोंडी कायम आहे. मात्र या रेल्वे पुलाच्या बांधकामाला मुहूर्त सापडला नसल्यानं शहरवासियांमध्ये चांगलाच संताप व्यक्त केला जातोय. शहराच्या दोन्ही भागांना जोडणारा रेल्वे पूल ब्रिटिशांच्या काळात बांधण्यात आला व तो जीर्ण व मुदतबाह्य झाल्यानं तत्कालीन जिल्हाधिकारी नयना गुंडे यांनी 2 मे 2022 रोजी या पुलावरून वाहतूक बंद केली. त्यानंतर तो उड्डाणपूल जमीनदोस्त करण्यात आला. पूल पाडल्यानंतर तातडीनं नवीन पूल बांधला जाईल अशी अपेक्षा जनता बाळगून होती, मात्र तसं होऊ शकलं नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत नवीन उड्डाणपुलाच्या बांधकामाची निविदा प्रक्रिया करण्यात आली. पुलासाठी शासनानं 47 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचं सांगण्यात आलं. निविदा प्रक्रिया पूर्ण होताच सप्टेंबर महिन्यापासून नवीन उड्डाणपुलाचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती यापूर्वी देण्यात आली. काही राजकीय पुढाऱ्यांनी डिसेंबरमध्ये बांधकाम सुरू होणार असल्याचं सांगितलं. आता डिसेंबरही लोटत आहे, मात्र नवीन उड्डाणपुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली नाही. तर पहिल्या टप्प्यात 15 कोटींहून अधिक निधीतून बांधण्यात येणाऱ्या उड्डाणपुलासाठी शासनाच्या संबंधित मंत्रालय स्तरावरून कार्यादेश मंजूर करण्यात आलाय. शासन स्तरावरील प्रक्रिया पूर्ण होताच बांधकामाला सुरुवात करण्यात येणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी सांगितले होते. मात्र अद्यापही या रेल्वे उड्डाणपुलाच्या बांधकामाला मुहूर्त सापडला नाहीये. परिणामी शहरातील वाहतुकीची कोंडी कायम आहे. हा पूल बंद असल्यानं अंडरग्राऊंड मार्गाने होणारी वाहतूक अनेक वेळा प्रभावित होत असते. परिणामी अपघातांच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. एकंदरीत लोकप्रतिनिधींचं आश्वासन तसेच या फेऱ्यात या पुलाचे बांधकाम अडकल्याने शहरवासी चांगलाच संताप व्यक्त करू लागलेत. लोकांच्या समस्या घेऊन आता काँग्रेस लवकरात लवकर या बांधकामांचे भूमिपूजन होऊन काम सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा आता काँग्रेसनं दिलाय. आता याकडे जनप्रतिनिधी कशा प्रकारे पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
रेल्वे ओव्हरब्रिज म्हटल्यानंतर त्याला रेल्वेच्या अनेक प्रकारच्या मंजुऱ्या लागतात.
आणि रेल्वेची सर्व मंजुरी घेण्याकरता त्यामध्ये बराच वेळ घेत झाला. त्यानंतर आम्ही त्वरित मंजुरी मिळाल्यानंतर त्वरित टेंडरसुद्धा काढले आणि आता मागच्या 19 डिसेंबर रोजी 49 कोटी रुपयाच्या टेंडरला मंजुरी मिळाली. त्याचे शासन निर्णयसुद्धा 19 डिसेंबर रोजी निघाले आहेत आणि आता लवकरात लवकर म्हणजे काही दिवसातच एक भूमिपूजन सोहळा करून आता या कामाला लवकर सुरुवात होणार आहे. या कामाला कमीत कमी 1.25 वर्ष कमीत कमी लागणार आहे. शासनाने 1.5 वर्षाचा वेळ त्यांना दिला आहे, परंतु जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यासोबत माझी बोलणी झाली आहे आणि एका वर्षामध्ये आपल्याला किंवा मार्च 2025पर्यंत आमच्या काम करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. कारण त्याला नंतर ज्या लागणाऱ्या ज्या अनेक मंजुऱ्या आहेत रेल्वेच्या, त्या सर्व काही आपण प्राप्त केलेल्या आहेत, त्यामध्ये खूप काही वेळ जाणार नाही आणि म्हणून हे काम लवकरात लवकर व्हावं. आणि हा जो पुलिया बनणार आहे, ज्याप्रमाणे पूर्वी होता तसाच पुलिया बनणार आहे. ज्या ठिकाणी सुरू होत होता आणि ज्या ठिकाणी एंड होत होता तसाच हा पूल राहणार आहे. परंतु यामध्ये एक म्हणजे सर्वात चांगली गोष्ट आहे की हा 40 फूट रुंद आपला म्हणजे 12 मीटर रुंद असा हा पुलिया बनणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी सोडणार आहे.
इस ब्रिज को तोड़े एक साल हो गए, लेकिन फोर व्हीलर और हेवी गाड़ियों का चलन पिछले कई सालों से बंद था और ऐसी परेशानी के दौर में एक तो टेंडर में कई वर्ष लग गए, उसके बाद पिछले 4 महीने पहले इसका टेंडर हुआ। शायद मेरी जो जानकारी है CS construction Nagpur को यह टेंडर मिला है, लेकिन 4 महीने होने के बाद भी आज तक इस पुलिया का ना भूमि पूजन हुआ है, ना इसकी कोई मट्टी की टेस्टिंग या किसी प्रकार की वर्किंग यहाँ की चालू हुई है। यह पुलिया टूटने से एक गोंदिया शहर के 2 पार्ट हो चुके हैं, ना उधर के लोग इधर आने को देखते, ना इधर के लोग उधर जाने को देखते और बहुत परेशानी का सामना करना पड़ रहा है। इधर से उधर आने जाने में व्यापार को भी बहुत नुकसान है। कुछ दिन पहले यह ब्रिज में 2-3 घंटे का जाम लगा था, जिसके कारण बहुत परेशानी हुई। और यह ब्रिज मुझे ऐसा लगता है कि नेतागिरी का शिकार है। हो सकता है अभी वर्तमान में सत्ता में पूरे नेता लोग आ गए हैं, उसको लग रहा होगा मैं भूमि पूजन करूं, दूसरे को लगता होगा मैं करूं, ऐसे विवाद में मुझे ऐसा लगता है कि इसका भूमि पूजन रुका है। लेकिन जल्द से जल्द यदि इसका भूमि पूजन होकर इसका काम चालू नहीं हुआ तो इसके लिए कांग्रेस पार्टी आवाज़ उठाएंगी।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.